स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल लागल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत होते की रँकनुसार कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे ती लिस्ट आम्हाला उपलब्ध करून द्या. तर बघा, अशा प्रकारचे जिल्ह्यानुसार रँकनुसार कोणत्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क आहे त्याची लिस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. इथे बघा, नॉर्मलायझेशन होऊन जो स्कोर आहे, ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क आहे ते तुम्हाला वरती बघण्यासाठी भेटत असतील आणि त्या खालोखाल ज्या पण विद्यार्थ्यांना कमी कमी मार्क असतील त्यांची नावे तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटेल. जर म्हटलं तर बघा, ठाणे जिल्ह्याचं मी ओपन केलेलं आहे, दोनशे आठ चा इथं हायेस्ट आहे. ठीक आहे, दोनशे आठ वाला विद्यार्थी सर्वात जास्त मार्क मिळवणारा विद्यार्थी आहे ठाणे जिल्ह्याचा. आणि जर लास्टला आलं तर बघा, मी डायरेक्टली लास्टला येतो. ठीक आहे, आता मी डायरेक्टली इथे लास्टला येतो. टोटल विद्यार्थी किती आहे ते सुद्धा तुम्हाला इथे समजून येणार आहे. बघा, डायरेक्टली आता मी लास्टला आलो तर लास्टला आल्यानंतर बघा नऊ हजार चारशे त्रेपन्न एवढे अर्ज आले होते ठाणे जिल्ह्यासाठी आणि जो शेवटचा विद्यार्थी त्याला बावीस मार्क आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्ही इथं बघू शकता. दुसऱ्या देखील जिल्ह्याचं मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. जसं की इथं बघा, सातारा जिल्ह्याचं मी इथं ओपन केलेलं आहे. आता सातारा जिल्ह्याचा हायेस्ट जर म्हटलं तर दोनशे एक मार्कावाला हायेस्ट आहे आणि डायरेक्टली मी खाली येतो, किती अर्ज आलेत, किती विद्यार्थी इथं आपल्याला किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत ते बघण्यासाठी मी डायरेक्टली खाली येतो. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघा, इथे डायरेक्टली लास्टला जर म्हटलं तर आपल्याला सव्वीस हजाराच्या प्लस इथं अर्ज आले आहेत मित्रांनो. त्या सर्व विद्यार्थ्यांची नावे, ठीक आहे, नावे आणि त्यानंतर कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे अशा प्रकारचं तुम्हाला रँकनुसार ते नावं लिस्ट तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटेल. ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे त्यांची नावं डायरेक्टली वरती बघण्यासाठी भेटतील अशा प्रकारचं. म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांना इथं एकशे नव्वद, दोनशे, दोनशे दहा पर्यंत इथं मार्क मिळालेले आहेत. अशा प्रकारची लिस्ट तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. दुसऱ्याही जिल्ह्याचं मी ओपन करून दाखवतो. जसं की इथं हिंगोली जिल्ह्याचं ओपन केलेलं आहे बघा, इथं हिंगोली नंतर यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्याचं इथं ओपन केलेलं आहे. इथे बघा आपल्याला हायेस्ट एकशे अठ्ठ्याण्णवचं बघण्यासाठी भेटत आहे. आणि जसं जसं तुम्ही खाली याल तर ज्या पण विद्यार्थ्यांना कमी कमी मार्क असतील ते तुम्हाला खाली बघण्यासाठी भेटेल. तर इथे जर म्हटलं यवतमाळ जिल्ह्याचं तर बघा टोटल जर विचार केला तर सतरा हजाराच्या आसपास इथं विद्यार्थ्यांनी इथं अर्ज केले होते. त्यांची नावं तुम्हाला अशा प्रकारची बघण्यासाठी भेटतील आणि त्यांना किती मार्क आहे त्या रँकनुसार तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर वनरक्षक भरतीचं सुद्धा अशाच प्रकारचं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तलाठी भरतीचं सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर आता हे पीडीएफ तुम्हाला कुठून डाउनलोड करायचंय किंवा हे कसं बघायचं त्याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला देत आहे. तर बघा, त्यासाठी आपला जो Y B D Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे जो की तुम्हाला ओपन करून दिलेला आहे. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल Y B D Academy, इथं दहा हजाराच्या आसपास सबस्क्रायबर आहे. ठीक आहे, तर तुम्ही या चॅनलला जॉईन व्हा. इथे तुम्हाला बघा हे सर्व तुम्हाला जे आपल्याला हे ओपन करून दिलेले ही जी लिस्ट आहे ही लिस्ट तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटेल प्रत्येक जिल्ह्यानुसार. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं रँकनुसार तुम्हाला इथं लिस्ट बघण्यासाठी भेटेल. वरती जर आलं तर इथं सर्व तुम्हाला जर म्हटलं तर रँकनुसार कशाचं बघण्यासाठी भेटेल, तलाठी भर-, तलाठी नव्हे वनरक्षक भरतीचं. हे सर्व रँकनुसार इथं निकाल आहे, कोणाला जास्त मार्क आहे त्यांची वरती नावे आणि ज्या पण विद्यार्थ्याला कमी मार्क आहे त्यांची खाली नावे. ठीक आहे, आणि खाली जर म्हटलं तर तलाठी भरतीचं दिलंय. हे अशा प्रकारचं मी इथं अपलोड करून दिलेलं आहे. तर तुम्ही या चॅनलला जॉईन होऊ शकता आणि त्यांना अशा प्रकारे तुम्ही तुमचं जिल्ह्याचं इथं ओपन करू शकता आणि ओपन केल्यानंतर तुमचं नाव किती नंबरला येते ते तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारचे इथं नंबर दिसतील. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव आणि त्यानंतर किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत ते तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटेल प्रत्येक जिल्ह्यानुसार. इथं अशा प्रकारचं तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार हे ओपन करून दिलेलं आहे. बघा रँकनुसार इथं नंदुरबार जिल्ह्याचं ओपन केलंय, इथं नंबर दिसतील, इथं नाव, ठीक आहे, नंबर वगैरे दिसतील, ऍप्लिकेशन नंबर, जिल्हा आणि त्यानंतर त्यांना मिळालेले जे मार्क आहे त्या रँकनुसार तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, अशा प्रकारचं जर म्हटलं तर टोटल बघा शंभरच्या वर भरपूर विद्यार्थी आहे, जवळपास भरपूर विद्यार्थी जे आहेत ते शंभरच्या वर आहे. आणि जर म्हटलं तर दीडशे दोनशे पर्यंत जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर ते आपल्याला शंभर ते दीडशे विद्यार्थी दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये बघण्यासाठी भेटलेले आहेत. ठीक आहे, जर म्हटलं कट ऑफ लागण्याचं तर म्हटलं तर आपला कट ऑफ खूपच हायेस्ट जाणार आहे. जर म्हटलं तर एकशे सत्तर प्लस कट ऑफ जाण्याची शक्यता असणार आहे प्रत्येक जिल्ह्याचा. त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते ती लाईक क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.